चिमणा बागापूर येथील स्वामी विवेकानंद महाविद्यालयात माजी विद्यार्थ्यांचा मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. स्वामी विवेकानंद माध्यमिक महाविद्यालय चिमणा बागापूर येथे सन 2002 आणि 2003 या शैक्षणिक सत्रातील माजी विद्यार्थी मेळावा दिनांक 16 नोव्हेंबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या सचिव तथा माजी जिल्हा परिषद सभापती प्रज्ञाताई भूमकाडे या होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून मुख्याध्यापक प्रकाश भूमकाडे उपस्थित होते. या मेळाव्यात माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा शाल व सन्मानचिन्ह देऊन सत्कार केला. आपले जीवनात मुख्याध्यापक प्रकाश भूमकाडे यांचे मार्गदर्शन मिळाल्यामुळे आमूलाग्र बदल झाला, त्यामुळे आम्ही आज मोठ्या पदावर काम करीत आहोत, असे मत अनेक विद्यार्थ्यांनी व्यक्त केले. येथील शिक्षकांनी आम्हाला योग्य दिशा दाखवली म्हणून आम्ही आज या उपक्रमाची ऋण फेडण्यासाठी त्यांचा सत्कार करीत आहोत. आज या विद्यालयामुळे चिमणाबागापूर परिसरातील गोरगरीब कुटुंबातील मुले शिक्षण घेऊ शकत आहेत. हे विद्यार्थी आजच्या घडीला वेगवेगळ्या पदावर कार्यरत आहेत. शाळेबद्दल आठवण म्हणून एक वटवृक्ष चित्र तयार करून ते शाळेला भेट यावेळी देण्यात आले. नियोजनात सर्वच विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेऊन पूर्ण दिवसभराच्या कार्यक्रमात शालेय जीवनातील आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमासाठी चंदन हातागडे, विलास पवार, विशाल एलगारकरे व आदींनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे संचालन अंकुश चिकटे यांनी केले, तर आभार रवी राऊत यांनी मानले. या स्नेह भोजनाचा यावेळी विद्यार्थ्यांनी आस्वादही घेऊन कार्यक्रमाची सांगता केली.